तर आजचे पंचांग आणि राशी भविष्य 25 डिसेंबर budhvaar 2024 या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंद ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिव पार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. मेरी christmas. सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा. नाताळ किंवा christmas हा एक ख्रिस्ती सण आहे. हा सण दरवर्षी 25 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. या दिवशी ख्रिस्ती बांधवांचे लाडके प्रभू येशू यांचा जन्म झाला होता. काही ठिकाणी हा सण 6, 7 किंवा 19 जानेवारीला एपिफानी म्हणून साजरा करतात. हा सण 12 दिवसांचा असून christmas टाइम पर्वाची सुरुवात होते. जगभरात हा सण साजरा होतो. काही ठिकाणी मध्यरात्री हा सण साजरा केला जातो, तर काही ठिकाणी संध्याकाळी हा सण साजरा केला जातो. नाताळ हा शब्द नातूस म्हणजे जन्म या लॅटिन शब्दापासून बनला आहे. या दिवसाला इंग्रजी भाषेत christmas म्हणतात. christmas म्हणजे ख्रिस्त महायज्ञ. ख्रिस्त महागुरूंना christmasच्या दिवशी 3 मिस्सा अर्पण करण्याची परवानगी दिली गेली. ख्रिस्तांच्या जन्मघटकेचे स्मरणार्थ पहिला मिस्सा मध्यरात्री अर्पण केला जातो. ख्रिस्तांचा जन्म मध्यरात्री झाला अशी मान्यता आहे. दुसरा मिस्सा पहाटे व तिसरा मिस्सा दिवसात अर्पण केला जातो. मध्यरात्रीचा मिस्सा बेलदहेम येथे अर्पण केला जातो. हे इस्रायल देशातील एक छोटंसं गाव आहे. याच गावात ख्रिस्तांचा प्रभू येशू यांचा जन्म झाला. या दिवशी इथून लोक रात्रीच्या समयी मिरवणूक काढून जेरुसलेम गावी पहाटेच्या सुमारास पोहोचतात. तिथे दुसरा मिस्सा अर्पण केला जातो. नंतर दिवसाढवळी महामंदिरात सर्व ख्रिस्ती बांधव एकत्र होतात. त्यावेळी तिसरा मिस्सा अर्पण होत असतो. नाताळ सणामध्ये भेटवस्तू देण्याची प्रथा अत्यंत महत्त्वाची आहे. विशेषतः लहान मुले या सणाची खूप आतुरतेने वाट बघतात. सांताक्लॉज येऊन मुलांना भेटवस्तू आणि खाऊ देतात अशी मुलांना समज असते. महाराष्ट्रातील ख्रिस्ती लोक दिवाळीप्रमाणे या दिवशी करंज्या व अन्य खाद्यपदार्थाचे एकमेकास आदानप्रदान करतात. लहान मुलांना सांताक्लॉजच्या वेशात येऊन भेटवस्तू देतात. या दिवशी ख्रिश्चन अनुयायी एकमेकांना विविध भेटवस्तू, शुभेच्छा पत्रे देऊन परस्पर अभिनंदन करतात. आपल्या घरात रोषणाई करतात, घराला सजवतात, christmas वृक्ष सजावट करतात. christmastree नाताळसाठी सजवलेले सुरची बरणी झाड असते. हे झाड या सणाचा एक अविभाज्य घटक आहे. christmastree हे स्वर्गातल्या इडेन बागेतील झाड व क्रुसाचे झाड यांचे प्रतीक आहे. या सणावर चॉकलेट केक बनवले जाते. कॅथलिक ख्रिस्तीमध्ये ख्रिस्त जन्माची स्मृती म्हणून गोशाळा किंवा गाईचा गोठा तयार करण्याची परंपरा आहे. हा सण लहान थोर सर्व उत्साहाने, अतिउत्साहाने आनंद साजरा करतात. हा सण सर्वांना एकत्र आणण्याचा हा एक उपक्रम आहे. इवन सर्व ऑफिसेसमध्ये सुद्धा हा सण साजरा केला जातो. Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय, सूर्यास्त व चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत पंचांगात माहिती दिलेली असते. सूर्योदय सकाळी 7:09, सूर्यास्त संध्याकाळी 6:08, चंद्रोदय डिसेंबर 26ला सकाळी 2:56ला, चंद्रास्त दुपारी 1:50ला. मास मार्गशीर्ष पक्ष कृष्ण, तिथी दशमी रात्री 10:29पर्यंत, नक्षत्र चित्रा दुपारी 3:22पर्यंत, योग अतिगंड रात्री 9:47पर्यंत, करण वणीज सकाळी 9:12पर्यंत, त्यानंतर विष्टीकरण रात्री 10:29पर्यंत. चंद्रराशी तुला, सूर्यराशी धनु, सूर्य नक्षत्र मुळा. शुभ समय brahmamuhurta सकाळी 5:25 ते 6:17, विजय मुहूर्त दुपारी 2:29 ते 3:13, गोधूली मुहूर्त संध्याकाळी 6:06 ते 6:32, राहुकाळ दुपारी 12:29 ते 2:01, गुलिक काळ सकाळी 11:16 ते 12:39, यमगंड सकाळी 8:32 ते 9:54, ऋतू शिशिर अयन उत्तरायण, दिशाशूल उत्तर उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण 25 डिसेंबरचं मेष ते मीन राशी भविष्य काय दर्शवितं ते आपण बघूया. मेष राशी, तुमची प्रतिष्ठा वाढेल. घराच्या सजावटीकडे तुम्ही खूप लक्ष द्याल. कठोर परिश्रम सकारात्मक परिणाम देईल. व्यवस्थापनाशी संबंधित कामाशी संबंधित लोकांना उत्कृष्ट लाभ मिळतील. कौटुंबिक तणाव दूर होईल. विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या चांगल्या संधी मिळतील. वृषभ राशी ही दुसरी रास. तुमच्या जोडीदाराशी चर्चा केल्याने तुमच्या अनेक समस्या दूर होतील. अनावश्यक गोष्टींना महत्त्व देणे टाळा. तुमच्या कामात स्थिरता राहील. रोजंदारी करणाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते. शत्रू तुमचे नुकसान करण्यास तयार असतील. मिथुन राशी, नोकरीच्या ठिकाणी नवीन मित्र मिळू शकतात. प्रेमसंबंधामध्ये थोडे सावध राहा. तुमची निष्काळजीपणा मोठ्या संकटाला आमंत्रण देऊ शकते. खाजगी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या लोकांवर कामाचा ताण वाढू शकतो, पण संध्याकाळ मनोरंजनात घालवाल. कर्क राशी ही चौथी रास. विरोधक तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करतील. वाईट संगत टाळावी. नवीन कृती आराखडा बनवण्यापूर्वी अनुभवी लोकांचा सल्ला जरूर घ्या. कामाच्या ठिकाणी जबाबदारीचा दबाव वाढू शकतो. रक्तदाबाच्या रुग्णांनी तणाव टाळावा. पाचवी रास सिंह. तुमची जीवनशैली खूप शिस्तबद्ध असेल. एखाद्या महत्त्वाच्या बैठकीची योजना आखू शकता. पैशासंबंधीची समस्या दूर होईल. राजकारणाशी संबंधित लोकांसाठी आजचा दिवस चांगला आहे. करिअरचे अनेक पर्याय तुमच्यासमोर येतील. कन्या राशी ही सहावी रास.
कामाच्या ठिकाणी आळस अनुभवाल. नवीन शैली शिकण्यासाठी तयार होईल. मुले अभ्यासात निष्काळजी होऊ शकतात. दिवसभराचा थकवा निघून जाईल. तुमचा हरवलेला आत्मविश्वास जागृत होईल. जेव्हा इतरांचा प्रश्न येतो तेव्हा विचारपूर्वक सल्ला द्या. तुळा राशी, सातवी रास. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या संसाधनाचा अर्थपूर्ण वापर करून तुम्हाला लाभ मिळतील. आज तुम्ही पुस्तके आणि चित्रपट इत्यादी वाचण्याचा आनंद घेऊ शकता. मुले त्यांच्या करिअरबद्दल थोडे गोंधळात पडू शकतात. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत कुठेतरी प्रवासाची योजना आखू शकता. दिवसाच्या सुरुवातीला खूप काम असेल. वृश्चिक राशी ही आठवी रास. तुमची नकारात्मक बाजू समजून घ्या आणि त्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. अवांछित सल्ला दिल्याबद्दल तुमचा अपमान होऊ शकतो. तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. अनावश्यक वादांपासून दूर राहा. परदेशात राहणाऱ्या लोकांना पैशाची कमतरता भासू शकते. धनुरास ही नववी रास. व्यवसायात मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. वडिलोपार्जित व्यवसाय करण्याचे उत्पन्न वाढेल. न्यायालयीन प्रकरणातील निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतात. आज तुम्ही तुमची कामे मोठ्या निष्ठेने पूर्ण कराल. वैवाहिक जीवनाचा पुरेपूर आनंद घ्याल. घराच्या सजावटीची खूप काळजी घ्याल. मकर राशी ही दहावी रास. व्यावसायिक प्रवासात तुम्हाला फायदा होईल. किरकोळ व्यवसायात तेजीचे वातावरण राहील. नात्यातील वाढती दुराव दूर होईल. तुमच्या क्षमतेनुसार काम करून तुम्हाला आत्मसमाधान मिळेल. जोडीदाराशी असलेले वाद मिटतील. तुमच्या कामात स्थिरता राहील. 11वी रास कुंभ. कुंभ राशी, तुमचे आरोग्य खूप चांगले राहील. गूढ ज्ञानाकडे आकर्षित होईल. कुटुंबासोबत खरेदीला जाता येईल. रागावर नियंत्रण ठेवा. छोट्या छोट्या गोष्टींवर झटपट प्रतिक्रिया तुमच्या प्रतिमेला घातक ठरू शकते. तुम्हाला तुमच्या नोकरीत बदलीच्या संधी मिळू शकतात. मीन राशी आणि अखेरची रास. आज तुम्हाला काही प्रतिकूल परिस्थितीचा सामना करावा लागेल. तुमच्या इच्छा इतरांवर लादण्याचा प्रयत्न करू नका, यामुळे तुमचा मूड ऑफ होऊ शकतो. गुंड लोकांपासून अंतर ठेवा. बदलत्या हवामानामुळे आरोग्याची काळजी घ्या. वास्तववादी व्हा, अन्यथा तुमचे चुकीचे निर्णय घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा साप्ताहिक rashibhavishya हा व्हिडिओ रविवारीच प्रदर्शित झाला आणि तो दर रविवारी प्रदर्शित होतो. तो तुम्ही अवश्य बघा, त्यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. Thank you, धन्यवाद. Thank you, thank you.